आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त बिरवाडी शहर शिवसेनेच्या वतीनं ६१ झाडांचं वृक्षारोपण. काल दिनांक १ जून रोजी शिवसेना उपनेते पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांचा ६१वा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. आमदार गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्तानं युवा सेनेच्या वतीने २५,००० वृक्षारोपण करण्याचा संकल्प राबवण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर काल आमदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत बिरवाडी शहर शिवसेना, युवा सेना आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं बिरवाडी ग्रामपंचायत हद्दीत ६१ झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी शिवसेना बिरवाडी उपशहर प्रमुख संदीप उर्फ मामा कदम, बिरवाडी ग्रामपंचायत सरपंच शशिकांत कदम, उपसरपंच उर्मिला खेडेकर, बिरवाडी शहर महिला आघाडी संघटिका श्रीमती मानसी पवार यांच्यासह शिवसेना, युवासेना आणि शिवसेना महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज बिरवाडी शहराच्या वतीने आमदार महाड पोलादपूर माणगावचे लोकप्रिय आमदार धर्मवीर भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज ६१वा वाढदिवस आहे त्यांचा आणि ६१ झाडं लावण्याचा हा जो उपक्रम आम्ही बिरवाडी शहराच्या वतीने घेतलेला आहे. ही संकल्पना आमदार साहेबांची होती की माझ्या वाढदिवसाला कुणी भुफे, कुणी इतर कुठल्या वस्तू आणू नये आणि कुठला कार्यक्रम करायचा असेल तर वृक्षारोपण लावा, झाडे जगवा आणि मानवधर्म मानवजाती जगवा, अशा पद्धतीचा एक उपक्रम त्यांनी संकल्पना मनामध्ये आणली आणि आज तो आम्ही बिरवाडी शिवसेना आणि युवासेना आणि महिला आघाडी आणि बिरवाडी ग्रामपंचायत या सर्वांच्या वतीने आज वृक्षारोपणचं आज इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही इथं सगळे उपस्थित राहिलेलो आहोत आणि आमदार साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी आम्ही बिरवाडी शहराच्या वतीने प्रार्थना करतो. त्यांना आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.